पुणे ग्रँड टूर लोगो व जर्सी अनावरण सोहळा जल्लोषात पार. भारताची पहिली UCI level 2.2 multistage cycling स्पर्धा पुण्यात. भारताच्या सायकलिंग क्षेत्रात नवा इतिहास घडवणाऱ्या पुणे ग्रँड टूर या आंतरराष्ट्रीय सायकलिंग स्पर्धेच्या लोगो आणि जर्सी अनावरणाचा भव्य समारंभ पुण्यात पार पडला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय क्रीडा मंत्री डॉक्टर मनसुख मांडविया, केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे आणि राज्याचे क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा the Westin hotel, Koregaon park येथे संपन्न झाला. या कार्यक्रमात स्पर्धेची अधिकृत घोषणा करण्यात आली असून ती भारताच्या सायकलिंग इतिहासातील एक महत्त्वपूर्ण टप्पा मानली जात आहे. या समारंभाला क्रीडा सचिव, भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या अध्यक्षा PT Usha तसेच सायकलिंग फेडरेशन ऑफ इंडियाचे पदाधिकारी पंकज सिंग, मनिंदर पाल सिंग, मंजित सिंग GK आणि ओंकार सिंग उपस्थित होते. पुणे ग्रँड टूर ही भारताची पहिली जागतिक दर्जाची मल्टीस्टेट सायकलिंग स्पर्धा ठरणार असून महाराष्ट्रातील निसर्गरम्य मार्गांवरून ही स्पर्धा पार पडणार आहे. या उपक्रमामुळे महाराष्ट्राच्या क्रीडा प्रतिष्ठेला आंतरराष्ट्रीय स्तरावर नवी ओळख मिळणार आहे. ही स्पर्धा 19 ते 23 जानेवारी 2026 या कालावधीत पुणे शहरात होणार आहे आणि देशविदेशातील अनेक नामांकित सायकलपटू यात सहभागी होणार आहेत. या पार्श्वभूमीवर पुणे महापालिकेने शहरातील सायकलिंग मार्गांची उभारणी युद्धपातळीवर सुरू केली आहे. तब्बल 75 किलोमीटर लांबीच्या रस्त्यांवर ही सायकल स्पर्धा पार पडणार आहे. या मार्गांचा दर्जा सुधारण्यासाठी पालिका पथ विभागाने रस्त्यांची नव्याने दुरुस्ती आणि मजबूतीकरणाची कामे सुरू केली आहेत. पुणे ग्रँड टूरमुळे महाराष्ट्राला जागतिक क्रीडा नकाशावर ठळक स्थान मिळणार आहे आणि क्रीडा रसिकांसाठी ही स्पर्धा एक अभूतपूर्व सोहळा ठरणार आहे.
अतिशय आनंदाची गोष्ट आहे की पुणे ग्रँड टूर ही जी एक आंतरराष्ट्रीय दर्जाची स्पर्धा किंवा सायकलिंग इव्हेंट हा जो आपण पुण्यामध्ये आयोजित केलेला आहे, त्याच्या लोगोचं, मॅस्कॉटचं आणि जर्सीचं लॉन्च नुकतंच आपण या ठिकाणी केलं आहे. मला आनंद आहे की त्याला आंतरराष्ट्रीय मानांकन मिळालं, त्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय कॅलेंडरमध्ये त्याचा समावेश झाला आणि आज त्याची सुरुवात आपण करतोय. दादांनी या ठिकाणी सांगितलं की पुण्याला खरं म्हणजे सायकलींचं शहर म्हणूनच त्या ठिकाणी ओळखलं जातं आणि या ठिकाणी आपल्याला माहिती आहे, विक्रम सायकल संग्रहालय देखील आहे, ज्या ठिकाणी 1914पासनच्या ज्या काही सायकली आहेत त्याचं देखील प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळतं. आणि साधारण 1945पासनं पुण्यामध्ये सायकलीच्या शर्यती सुरू झालेल्या आहेत आणि खंडाळ्याच्या घाटात जी सायकल स्पर्धा त्या ठिकाणी आयोजित केली जायची, ही मला असं वाटतं की अजूनही ती एक अतिशय महत्त्वाची, मानांकित अशा प्रकारची स्पर्धा म्हणून या ठिकाणी आपण पाहू शकतो. आणि म्हणूनच एक प्रकारे सायकलचं माहेरघर असलेल्या पुण्यामध्ये अशा प्रकारचा ग्रँड टूर आपण आयोजित करतोय, हे मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाचं आहे. मगाशी जसं आपण एव्हीमध्ये बघितलं की 18 देश आणि 27 इंटरनॅशनल टीम्सचं पार्टिसिपेशन आत्तापर्यंत ठरलेलं आहे, ते अजूनही पुढे वाढणार आहे. It is a true international event which we are organizing आणि 437 किलोमीटर याचे जे काही वेगवेगळे टप्पे आहेत त्याचे ट्रॅक्स मिळून या ठिकाणी होणार आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे हे जे काही टप्पे आहेत ते डिझाईन केले आहेत. मुळातच या संपूर्ण टूरमुळे आणि याच्या सगळ्या डेस्टिनेशन्समुळे पुण्यातल्या ज्या काही अतिशय महत्त्वाचे टुरिस्ट डेस्टिनेशन असतील, महत्त्वाची आयकॉनिक स्थळं असतील, धार्मिक स्थळं असतील, पर्यटनाची स्थळं असतील, सांस्कृतिक स्थळं असतील, अशा सगळ्यांना एक मोठ्या प्रमाणात महत्त्व मिळणार आहे किंवा त्यांचं महत्त्व अधोरेखित होणार आहे. कारण हे प्रत्येक डेस्टिनेशन जे या संपूर्ण टूर मॅपवर दिसत आहे ते प्रत्येक डेस्टिनेशन पुढच्या काळामध्ये एक चर्चेचा विषय बनेल. त्या ठिकाणी लोकं जातील, त्या ठिकाणी पर्यटक जातील, स्पेक्टेटर्स जातील, मोठ्या प्रमाणात त्याचं जे काही प्रमोशन आहे ते प्रमोशन देखील या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून जसं दादांनी सांगितलं की हा केवळ एक सायकलिंग इव्हेंट नाही आहे, तर त्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात आपण वेगवेगळ्या प्रकारे त्यातनं एक आपल्या अर्थव्यवस्थेला चालना देण्याचं काम देखील आपण करणार आहोत.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।